आणि माझ्या समोर जमलेल्या सरपंच बांधवांनो, भगिनींनो आणि माता, याच मैदानात 1, 2, 3, 4 किती आंदोलन आहे? 5 आंदोलनं सुरू आहेत. इकडे सरपंचांचं आहे, तिकडे महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांचं आहे, तिथे कॉन्ट्रॅक्टर बसलेले आहेत, संघटक परिचालक बसलेले आहेत. असा कोणताही समाजातला घटक नाही आहे की जो आज या सरकारच्या किळसवाण्या कारभारामुळे त्रासलेला नाही. काही दिवसांपूर्वी जयंतराव माझ्याकडे आले आणि तुमच्या सगळ्या व्यथा वेदनांबद्दल त्यांनी माझ्या कानावरती गाऱ्हाणं मांडलं आणि आज मी तुमच्या समोर आलेलो आहे. सरपंच म्हटल्यानंतर जे काय आपण सरकार म्हणून पाहत असतो त्या सरकारची मुख्यमंत्री, मंत्री म्हणजे वरचा डोलारा जरूर आहे, पण सरकारची मुळं जी कोणी असतील तर त्या ग्रामपंचायती आणि तुम्ही लोक आहात. आणि त्या मुळांनाच जर का कमजोर करण्याचं काम हे सरकार करत असेल तर हा डोलारा काही शिल्लक राहील असं मला वाटत नाही. सरकार घोषणा करतं, पण त्या घोषणांची अंमलबजावणी ग्रामीण पातळीवरती करणारी तुम्ही लोक असता. ज्याप्रमाणे तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं होतं, तुम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी झालात म्हणून आपण ते यशस्वी करू शकतो. आज आता आपण जमलेलो आहोत. नाना, आपण म्हणालात की सरकारचे प्रतिनिधी येतील आणि घोषणा करून जातील लाडका सरपंच, लगेच तुम्ही भुलून जाणार. तुम्हाला वाटतं अरे आम्ही तर महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर करणार आहोत, पण हे सरकार बघा कसले बसले, आत्ताच यांना आपण लाडका झालेलो आहोत. तिकडे कॉन्ट्रॅक्टर बसले, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर बाबा तुम्ही वेगळे आहात, पण यांचे लाडके कॉन्ट्रॅक्टर वेगळे आहेत. म्हणजे सगळे चाललेलं आहे, लाडका कॉन्ट्रॅक्टर चाललेला आहे, लाडका उद्योगपती चाललेला आहे. निवडणुका आल्यानंतर सगळे हे सरकारी पोपट जे मंत्री मुख्यमंत्री बसले ते बोलायला लागतात, पण नुसत्या घोषणा करून चालणार नाही.